रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनल मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण विद्यार्थ्याच्या मनामध्ये असलेल्या काही प्रश्नाची उत्तर जाणून घेत आहोत आणि आज आपल्याला प्रश्न विचारतो आहे करण राठोड. बघूया त्याच्या मनामध्ये कुठला प्रश्न आहे, काय त्याचा प्रश्न आहे, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
रामकृष्ण हरी. माझे नाव करण गणेश राठोड, इयत्ता 8वी मध्ये शिकत आहे. महाराज, मला असा प्रश्न पडला आहे, मेल्यानंतर पुनर्जन्म असतो का? असला तर कुठला असतो?
तर करणने विचारलेला प्रश्न असा आहे की पुनर्जन्म होतो का आणि होत असेल तर कुठला पुनर्जन्म होतो? तर या कालखंडात आपण आहोत, याला मृत्यू लोक म्हणतात आणि ज्या युगात आहोत त्याला कलियुग असं म्हणतात. प्रत्येक युगाचं एक महात्म्य असतं, प्रत्येक युगाचा एक महिमा असतो. तसा कलियुगाचा एक महिमा आहे. या ठिकाणी अल्प असं आयुष्य माणसाला मिळालं. अल्प आयुष्य मानव देह, अल्प असं आयुष्य मिळालं आहे. मग कलियुगामध्ये अल्प आयुष्य मिळालं म्हणजे पुढं काय होणार, तर मृत्यू येणार. जन्म मृत्यू जरा व्याधी, जन्म झाला की दुःख, दुःख झालं की म्हातारपण आणि म्हातारपण झालं की मृत्यू येत असतो. तर या मृत्यू चक्रामधून या मृत्यू लोकात जन्माला आलेला कोणीही कायम जिवंत राहू शकत नाही. पुनरपि जननी पुनरपि जठरम पुनरपि, ते चालूच राहणार आहे. रहाट पाळण्यासारखं हे जन्ममरण हे चालूच राहणार आहे. माऊली म्हणतात, उपजेते नासे नासले ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. घड्याळाच्या काट्याप्रमाणे चालूच राहिलेलं हे जन्म मृत्यूचं चक्र आहे. पण मग याच्यातून उद्धार होणार कसा? तर उद्धार होण्याकरता काही मार्ग दिलेला आहे. आणि पुढचा जन्म कसा होणार आहे? अंतिचिया मता अंतिचिया मती पुढील पण साच गती. किंवा भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात, अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम यम प्रयाति समद्भाव यति नाश तत्र संशयः. अंतकाळी ज्याच्या मुखाला भगवंताचं नाव आलं, अंतकाळी ज्याला देव आठवला, त्याचा जन्म सुफळ झाला, त्याचा जन्म धन्य झाला.
जसं संताचं दर्शन झालं की भगवंताची प्राप्ती होण्यासाठी मार्ग सोपा होतो, म्हणून म्हटलं जातं, धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मेचा शीण गेला. संताचं दर्शन झाल्याशिवाय देवाचं दर्शन होत नाही आणि देवाचं दर्शन झालं की मृत्यूला पुन्हा, जन्माला पुन्हा यायचं काम नाही. आपला मृत्यू आनंददायी होतो. याजसाठी केला होता टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. अनेक लोकांच्या जीवनामध्ये अनेक दिवस गोड होतात, पण शेवटचा दिवस कसा होतो हे कोणीही सांगू शकत नाही. म्हणून एवढं माणसाने प्रयत्नपूर्वक पुण्य करावं की आपला मृत्यूचा शेवटचा दिवस गोड असावा, चांगला असावा, चांगल्या मुहूर्तावर असावा आणि चांगल्या कर्माने आपला मृत्यू व्हावा, अशी आपण अपेक्षा व्यक्त करू शकतो. पुढच्या जन्मात काय व्हायचंय हे जर आपण मनात धरलं, तोच संकल्प धरून आपण जर मृत्युमुखी पडलो तर मात्र आपण पुढल्या जन्मामध्ये त्याच योनीला प्राप्त होऊ. म्हणून एक धरिला चित्ती रुक्माईचा पती. पांडुरंगाचं स्मरण करा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्राचा जप करा, जेणेकरून कधीही मरण जरी आलं तरी तुमचा आमचा जन्म वाया जाणार नाही. भगवंताच्या चरणावरती आपण समर्पित होऊ, एवढं सांगून या ठिकाणी आपण थांबूया. तर महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि तुमच्याही मनात काही प्रश्न असेल तर अवश्य विचारा. चांगले विचार ऐका, चांगल्यांची संगती करा आणि आपले जीवन आनंददायी करा. धन्यवाद. रामकृष्ण.